गेल्या अकरा वर्षातील मोदी सरकारच्या कार्यकाळात भारताने विकास, आत्मनिर्भरता आणि जागतिक नेतृत्वाच्या दिशेने भक्कम पावले टाकली आहेत. संकल्प से सिद्धी तक या प्रेरणादायी संकल्पनेवर आधारित केंद्र सरकारच्या यशस्वी कामगिरीचा लेखाजोखा महाराष्ट्रातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प भाजप महाराष्ट्र प्रदेशने हाती घेतला आहे. या अभियानाच्या अनुषंगाने ठाणे कोकण विभागीय आढावा बैठक प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत खांदा कॉलनीमधील सी के टी महाविद्यालयात रविवारी संपन्न झाली. या बैठकीत कोकणातील संघटनात्मक बांधणी, बूथ पातळीवरील व्यवस्थापन तसेच लोकांपर्यंत प्रभावीपणे संवाद साधण्याच्या रणनीतीवर सखोल चर्चा झाली. तसेच कमळ हे केवळ चिन्ह नसून भाजपच्या विचारसरणीचे प्रतीक आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या देशात कमळ परिधान करून अभिमानाने भाजप प्रतिनिधित्व करावे आणि मोदी सरकारच्या विकास कार्याचा घरोघरी प्रचार करणे ही काळाची गरज आहे आणि हे कार्य प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःचे दायित्व समजून पार पाडावे, अशा सूचना उपस्थितांना करण्यात आल्या. हे अभियान म्हणजे केवळ माहिती प्रसार नव्हे, तर एक जनतेशी भावनिक नातं निर्माण करण्याचा संकल्प आहे, ज्यातून दोन हजार चोवीस नंतरची नवी भारत निर्मिती अधिक भक्कम होणार आहे. या बैठकीला खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, कोकण विभागीय संघटन मंत्री शैलेंद्र दळवी, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस दीपक बेहरे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, खोपोली शहर मंडळ अध्यक्ष राहुल जाधव, खालापूर पूर्व मंडळ अध्यक्ष सनी यादव, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, विकास खुरपुडे, चंद्रप्पा अनिवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी खोपोली नगरपालिका क्षेत्रातील उद्योजक यशवंत साबळे, सुहास वझरकर, मंगेश सुर्वे, युवा उद्योजक विक्रम साबळे, अजिंक्य तावडे, माजी नगरसेवक अविनाश तावडे, गगनगिरी मित्रमंडळ अध्यक्ष महेंद्र खोत, सामाजिक कार्यकर्ते दिलीप देशमुख, सामाजिक कार्यकर्ते भीमा मोरे, इर्शाद खान, चिराग रावळ, अतुल पवार यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्यांचे भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी पक्षात स्वागत केले.
चे अध्यक्ष धैर्यशीलदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज हा प्रवेश या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या खोपोली या परिसरामध्ये सामाजिक कार्याच्या माध्यमातून या साऱ्या मंडळींनी आपला ठसा उमटवलेला आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते. येणाऱ्या कालावधीमध्ये यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश खोपोलीमध्ये होणार आहे. तो कार्यक्रम खोपोलीमध्येच होईल आणि त्या अनुषंगानं आज आलेल्या सर्व आमच्या सहकार्यांचं, ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या सर्वांच्या नेतृत्वाखाली खोपोलीमध्ये भारतीय जनता पार्टी अधिक या सक्षम होईल अशी खात्री व्यक्त करतो.